घसा घसा तेल लगाएगा तो बसा बसा बाल बढ़ेगा. अभी काट डालो बाल जा.
पप्पा, तुम्हाला माहित आहे का, हे करा खूप ताकद आहे.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? वेदांत, प्रतिभा हे आलेले आहेत त्यांच्या घरून. वेदांत, तुला मजा आली तिथे बेटा कल्याणला?
हा, पण मजा तर आली. चॅनल हे संजोग आहे आणि ह्याला सिंगम बॉम्ब होऊ शकतो आणि माहिती चहा पिला तर हा कडक बोलतो.
<laughs> बेटा असं नाही बोलायचं, हा नाही बोलायचं, बोलायचं पप्पा हे बोलायचं, हो बोलायचं, ओ बोलायचं, समजलं का बेटा? हा हा नाही बोलायचं. हा बेटा, गुड बॉय आहे ना तू? तू गुड बॉय आहे ना?
तुम्हाला माहित आहे, काल पप्पा मग चॉकलेट नाही देता.
हा.
आता आपण चाललोय रसीवाला कुणाल चॅनलला.
वेदांतला रशीवाला काय पाहिजे बेटा?
रसीवाला असं खेचायचं आणि रशी पण आणायची रशी.
रशीवाला असं खेचायचं पाहिजे आणि हातामध्ये ग्लव्स. प्रतिभा, काय शिकवून पाठवलं का? काय कल्याणवरून काय शिकवलंस त्याला? कुठली रशी आणायची आता त्याला सांग.
कोणती रशी?
आता खेचायची.
खेचायची रशी आणि हातात ग्लव्स पाहिजे, कारण की रशी हाताला लागली नाही पाहिजे, आहे ना बेटा?
नाही नाही, जे ह्याचे शर्ट दोन लोक असतात, असे जोरात खेचायला लागला.
अहो, ते रशी खेचणार नाही का तिकडे?
ठीक आहे, आपण जाऊया तिथे दुकानात आणि बघू. ओके, रोजचं तुझं काय ना काय असतं हा बेटा, हे घे, ते घे, ते घे, हे घे, है ना?
बोल पप्पा.
अरे, काय खिलौने नसतात.
मग
हे माहितच नाही, हे तर खेचायचे असतात.
<laughs>
तर ते डिमांड नाही चालत.
कट्टी घे, पप्पाला उलटा बोलतो, कट्टी घे.
बोल पप्पा, 2 दिवस सुट्टी दिलती ना, मी बोललो नव्हतं म्हणून आता बोलते.
चलो मध्ये पप्पाला प्यार करू दे, प्यार करू दे, प्यार करू दे. वेदांतला प्यार करतो.
पप्पा, आपल्या घरी हे गणपती आलेले.
ठीक आहे मित्रांनो, चला आता वेदांतला ग्लव्स घ्यायचे आणि रस्सी घ्यायची बेटा.
पप्पा,
ग्लव्स घ्यायचे आणि रस्सी घ्यायची. ओके, बस झालं बेटा. Okay, done
done.
मग कल्याणला कसं वाटलं
डन करा.
डन.
तुला 2 दिवस?
हा, कोण आहे बेटा?
दादा.
हाँ,
दादा.
अरे ये बार बार बोलता है ये चाहिए वो चाहिए मेरे को. मैं बोला किधर मिलेगा? बोलता शेठ के पास मिलेगा. अभी मैं तुमको शेठ बोलता हूँ ना, तो भी बोलता है शेठ के पास मिलेगा, है ना बेटा? काय पाहिजे तुला सांग, चल आता फटाफट.
हे क्लोथ खेचायच्या.
वो क्या है, रस्सी बिस्सी रहता है क्या कुछ खींचने का बच्चे लोग का? ए, वो रस्सी खींचते ना, रस्सी.
मग स्पायडरमॅन वाला.
स्पायडरमॅन वाला फोन करून मागवतील ते. हा,
मग काय देणार?
काय पाहिजे तुला आता?
पाहिजे.
काय पाहिजे सांग.
ते डान्स करायचा.
डान्स करत आता काय? चल ते नाही, ते हाय बेटा आपल्याकडे
ते नको.
मग नाही.
हाय.
अरे आहे 2 दिवस.
मग डॉक्टर डॉक्टर शेठ वाला.
हा? ते काय कामाचं आहे बेटा, ते लेडीज लोक खेळतात.
मग
आता स्पायडरमॅन मागवलाय ना बेटा.
डॉक्टरचं असतं ना ते.
मग पेना मग फेरेनाल.
बॅलन्स ते पडणार बेटा त्याच्यावर, तू स्केटिंग वरती.
मला येतं.
वेदांत आता हे दे ते दे चालू झालंय.
प्रॅक्टिस कर.
हा, कसं करणार? चल. अरे एक पाय खाली, एक पाय <laughs> गावात.
नाही स्पायडरमॅन.
अरे आईच्या गावात हो तर. लांब ठेव, लांब ठेव. हा,
हाँ लगाया.
जोरात खेच. काय पाहिजे बोल लवकर.
घरी.
वॉच पाहिजे? हा बस.
फिक्स आया. हाँ आया आया था.
हा आया रे आया.
मित्रांनो, फायनली वेदांतला वॉच घेतलेला आहे. बेटा, कसा वाटला तुला वॉच? खरं सांग. हा,
चांगला पण माहिती हे दाबल्यावर खाली माहिती कार्टून वाला येतं सर्कल.
दाखव कसं येतो,
असं हे दाबलं हे बघ चुरत दिसत मला.
कसं येतो. अरे हा यार, हा ठीक आहे, चला जायचं आता.
हा हक्की
हॅपी
हॉकी नाही हत्ती.
पप्पा हे पप्पा हॅपी.
हॅपी हॅप
पप्पा तुम्हाला माहित आहे काय करा खूप ताकद आहे.
ओके, चला जायचं ना आता घरी बेटा?
हे बघ इथं लिहिलं आहे.
आता जायचं का ना घरी?
अरे मी हे बोलतो ना, याचा नंबर आहे किती वाजेल आहे.
हा, गुड बॉय, गुड बॉय. तर चला मित्रांनो, वेदांतचं काय बोलणं कमी होणार नाही, मला तिथून जायला लागेल. हा, कारण आता मला शॉपवरती पण जायचंय. वेदांत चल, जातो घरी आता. Okay, good boy. चला, वेदांतला आता सोडतोय घरी, वेदांतला आणि प्रतिभाला, आणि मी चाललोय शॉपमध्ये, कारण शॉपमध्ये आई सकाळपासून आहे. आता मी जाणार तेव्हा आई घरी येणार. आई, मी काय बोलतोय, आता मी हेअर कट करतोय माझे, काय करू बोल?
हेअरकट म्हणजे?
अरे केस कापतोय.
हा मग काप ना, चांगली आनंदाची गोष्ट आहे.
केस कापतोय. प्रतिभा नाही बोलते आई.
कापून टाक तू, कुठं प्रतिभाचं ऐकतोस?
काय ती बोलते माझ्या पर्सनॅलिटीला हे सूट होतात ना केस असे.
नाही नाही, कापून टाक, करून टाक. पहिल्याचा हिरो, पहिल्याचा अजय देवगण बनून जा.
अरे पण आई कसं वाटेल ते
चल.
आता आई सुजल, तू काय बोलतोय?
म्हणजे 50-50 काप पण आणि नको पण कापू.
काय बोलतो? हे काय रे, अजय देवगण चांगला केसाची का हा चांगला आहे? अरे बापरे.
हा, <laughs> तू काय बोलतोय झिंगाडे, तू काय बोलतोय?
नाही, आता लुक चेंज केला पाहिजे हर हर टायमाला वेगळा.
हा मग
ते तर आहे.
कंटिन्यू एकच लुक ठेवून मजा नाही.
मग तेच ना, तुला की केस होती त्याची माहिती आहे काय?
हा.
आणि तू बोलतो राहून दे.
काय करू म्हणजे हा हेअरकट मला चांगला दिसतो का नाही ते सांग.
हा, या सूट होता पूर्ण बॉडीला मस्त आहे. आता बन्याची सवय झाली बाई तुला.
हा, मग ते एकदम विचित्र वाटेल.
पण काय माहितीये भाई, मला शायनिंग नाही मारायचे.
अरे
मला बघ, जसं हिरो लोक गाणं वगैरे बनवतात तसं मला राहायचंय. तर मला केस शॉर्ट करायला लागेल भाई. मला असं चोटी बांधून हे बांधून चालणार नाही.
हा मग कर कर, तू कापून टाक चल.
मला खरंच हा डिसिजन फक्त आणि फक्त माझा आहे आणि माझ्या फ्रेंड लोकांचे डिसिजन की केस वाढव, कापू नको. ते पण असं बोलतात की
नाही नाही, कापून टाकणार, पण तुला असं वाटतं ना स्वतःला चेंज करायचं मग.
नाही, एक लुक कंटिन्यू नाही ठेवायचा, चेंज करत राहायचं.
नाही मला. हा हा बरोबर.
जर आपले व्हिडिओ बनतात तर आपल्याला चेंज करायला.
आता मी हेअर कट करायला गेलेलो भाई, तर आपला हेअर ड्रेसर आहे ना, तो पण बोलतो भाई मत काटो, चाहिए तो इधर से बारीक करो और ऐसा चोटी रखो, आपको सूट नहीं होएगा वो कि पूरा बारीक करेंगे.
हा हा हा.
तर मी बोललो नाही भाई, मेरे को काटने का ही है. तरी जबरदस्ती, नाही नाही मत काटो मत. आता परत त्याच्याकडे जाऊन विचारतो त्याला, बघू.
अरे बोले काटना, बाल बढ़ाने का तेल है हमारे पास, घसा घसा तेल लगाएगा तो भसा भसा बाल बढ़ेगा.
<laughs>
अभी काट डालो बाल, जाओ.
घसा घसा बसा बसा.
मित्रांनो, घरी आलो थोडंसं जेवायला आणि प्रतिभा, आईला बोललो मी, आई मी हेअर कट करतो.
मग
तू सांग आई काय बोलली असेल?
आई अगोदर बोलली असेल कर, एवढंच बोलणार.
मग मी आईला बोललो, प्रतिभा बोलली नको करू. तर आई बोलली काय गरज नाही कोणाचं ऐकायची, तू हेअर कट कर, तुला जसं वाटेल तसं कर.
पण मी कुठे बाई, म्हणजे माझा विश्वास नाही मी काय बोलली असेल आईला.
तू तर बोलली ना नको करू बेटा.
नंतर बोलली ना मी, अगोदर बोलली म्हणजे आपण गेलेलो ना तेव्हा तो त्याने आपल्याला सांगितलं असं असं केलं तर असे चांगले दिसते.
जाऊ दे, पकवू नको, फक्त हेअर कट करू का नको तेवढं सांग बस.
करा
प्रतिभा पण बोलली करा वरच्या मनावनी, आणि मला जीवावर येते रे, असं चांगलं पण वाटते आणि नंतर वाईट पण वाटते.
आई,
ठीक आहे, बघू फायनल डिसिजन काय आहे, तुम्हाला कळेल लवकरच. तर मित्रांनो, हा शर्ट जो आहे तो मला थोडासा चावतोय म्हणून मी हा शर्ट चेंज करतोय. प्रतिभा मला टी शर्ट दे, कारण की हा शर्ट मला आतून खूप चावतोय.
करायचे.
थोडा वेळच चांगला वाटतो हा शर्ट घातलेला. आणि सीन असा झाला की एक मुलगी पडली होती, म्हणजे एका मुलीची स्कूटी पडली होती किचडमध्ये, तिला उचलायला जमत नव्हती. मी शायनिंग मारून, शायनिंग म्हणजे माणुसकी म्हणून मी स्कूटी अशी उचलली, तर त्या स्कूटीला जेवढा पण किचड लागला ना, चिखल लागलेला तो माझ्या इथे सगळ्या शर्टला लागला, हाताला लागला. मग मी ते धुतला बोल हात वगैरे. आणि तसं पण हा शर्ट मला खूप चावतो पण आहे. सकाळी घातल्यावर चांगला वाटतो थोडा 2-3 तास, त्याच्यानंतर मग चावायला लागतो. मग आता मी जरा चेंज करतो, दे ना चेंज. मित्रांनो, फायनली मी टी शर्ट चेंज केले आणि वेदांत अचानक मध्ये आला आणि मला बोलतो पप्पा तिकडे चला ना. कुठे जायचं बोल आता?
इथं इथं
आता कुठे घेऊन चाललाय वेदांत काय माहिती. आरामात पडशील. वेदांत कुठे घेऊन चाललाय मला? वेदांत कुठे घेऊन चाललाय बोल.
पाच पाच दोन आहे, दोन, एक इथं एक इथं आहे.
हा, अरे बापरे, कुठे आहे दोन? एकच आहे बेटा. कुठे पाहिलंय? एकच आहे.
दोन आहे बघ, एक इथं आहे ना, हे बघ
कुठे? अरे बापरे, हा अरे एक इकडे आहे, हे बघा, ही एक इकडे पाल आहे इथे आणि एक इथे.
इकडे.
अरे वा वा, पाल आहे बेटा.
हा
ओके, मग काय चावली तुला? ती बघ तिथे गेली, ती बघ गेली, चला गेली, चला.
नाही पप्पा, पाची मी मालाचे त्याच्या खूप दुखवायचे, नंतर नंतर बोटी चिकली येते.
पाल दाखवायला घेऊन आलाय वेदांत. हा बोल लवकर. हा नाही बेटा, मारायचं नाही बेटा, बॅड मॅनर्स. हा नाही मारायचं नाही बेटा, ओके गुड बॉय. तर चला मित्रांनो, मी चाललोय जरा बाहेर. मित्रांनो कॅरम खेळायला आलोय, आता माझा बोर्ड आहे, बघू किती जाते.
बस कर, बस कर.
आज आमच्या एकदंत अमृततुल्यमध्ये आपले सारिकाताई आलेले आहेत, जी प्रतिभाची मोठी बहीण आहे सगळ्यात. सारिकाताईंचे हस्बंड आहेत आपले भाऊ आणि त्यांच्या या दोन बहिणी आलेल्या आहेत. खूप छान वाटलं. कसं वाटलं तुम्हाला इकडे मिसळपाव आणि चहा?
छान आहे, ते छान आहे.
छान आहे ना? Thank you, thank you, thank you.
एकदम मस्त.
काय बोलते प्रतिभा, बहीण आले तुझी, बहीण आले तुझी, काय बोलते बाकी?
बाबा.
मग खुश तर असणारच ना बहीण आली तर.
हा, बहिणीला इथे अर्धा तास वेट करवला प्रतिभाने, घरची कामं करता करता बिचारे इथे येऊन बसले.
हो, वेट नाही. तिला बोलले घरी ये अगोदर, घरी ये. ती नाही होती, मी शॉपला जात.
तर चला मित्रांनो, हे आता आलेले आहेत इथून, आता चाललेले आहेत यांच्या घरी.